माझ्याकडे जेवायचं. दोघी असल्यामुळं दोघीचा लय ताप झाला. हा गडी जिना चढायला गेला वर, आता वर लहान राहायची म्हणून त्याचं जीव तिकडं. ते वरती दोन पायऱ्या चढलं तर खालची धोतर धरलं, वरचीनं शेंडी धरली. शेंडीपेक्षा धोतर महत्वाचं. गडी असाच उभा राहिला. गावातले लोक आले, म्हणजे काय चाललंय, म्हणजे काही नाही, गुढी पाडवाय आज. घरातच गुढी उभा केली म्हणजे बाकीचं काय हिशेब आहे, कुठं जायची गरज नाही, काय नाही. आता काय गुढ्या उभा करायची वेळही नाही, काही नाही. तसं कृष्णाच्या काळामध्ये सगळ्या गोकुळात गुढ्या उभा राहिले बरं का. कारण गवळणी एकमेकीला म्हणायला लागले, काय झालं आज गुढ्या उभा केल्यात पाटलाच्या घरी? अहो म्हणजे पाटलाला पोरग झाले, म्हणजे पाटलाला पोरग झाले. अहो गवळणी एकमेकीला सांगायला लागले ना, त्याला एक गवळण आहे बघा, गवळण म्हणते गवळणी, गवळण म्हणते गवळणी, गवळण म्हणते गवळणी, गवळण सांगते गवळणी. पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणी, गवळण सांगते गवळणी. मला वाटलं ही नाही करायचे, अंगातच आलं. मला लय ताप. आम्ही गेलो कीर्तनाला नागपूरला, त्या बाईच्याच अंगात आलं. बरं काल्याच्या कीर्तनात अंगात आल्यामुळं मला लय ताप झाला. म्हणलं का असं करायला? ते म्हणजे त्यांच्या अंगात तुळजापूरची आई. एवढे एवढे लांब कसं काय आली? नाही का एसटीत आली का रेल्वेत बसली असं पहाट. नागपूर कुठं आणि तुळजापूर कुठं? नागपूर कुठं आणि तुळजापूर कुठं? एवढ्या लांब कुठं आई जात असती का? पण ते त्या स्त्रीला अंगात आल्याचा मोह निर्माण झाला आणि ते सगळ्या बायांना बाजूला साडून ते नाचायचे. पण तिच्या गळ्यामध्ये दोन तीन तोळ्याचं सोन्याचं मणी मंगळसूत्र होतं, पोत तुटली, मणी खाली पडले. मी सात आठ मणी उचलले. त्या बाईला वाटलं आता स्वांग करण्यात मजा नाही. बाईनं मण्याकडे पाहायचं आणि तिच्या नवऱ्याकडे पाहायचं, इथं एक मणी, आहा आहा. जरा बाई शांत झाली. म्हणलं काका मावशीला आवरा. ती काका तिच्याकडे पाहायचं, म्हणायचं आई काय चुकलं? मी म्हणलं आता आई ही झालीच का हवा? नवरा म्हणायचं आई काय चुकलं? आणि ती बाई म्हणायची लय चुकला रे बालका.
मी म्हणलं या बाईचं वय वर्ष पस्तीस आहे, हे टोनग झालं का वा? हे नवऱ्यालाच बालक म्हणणाऱ्या स्त्री आहेत आणि ते टेक्निकल आहे. म्हणून इथून पुढं कोणाच्या अंगात येणं, बाबा सांग का, हे अंगात बिंगात येणं हे असं काही नाही. आणि काय झालंय माहिती का, परंपरा झाली. आता तुम्हाला असं सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही अंधश्रद्धा भरपूर आहे, कितीतरी आहे. हे दहाव्याला आता एवढं ऊन पडत सकाळी सकाळी पहाट लोक म्हणत्या कावळा येईपर्यंत थांबा. आता कावळा कवा यायचं, कवर बाबानं बोंबलायचं. पण बाबा असं नुसतं पाहतं कावळ्याकडं, ती इतकं येडं झाडावून खाली उतरत पुन्हा वर जात, पुन्हा पंधरा मिनिटं वाढले. एक तर मला त्या दिवशी म्हणलं कावळा येते थांबा. मी म्हणलं एसटीतून उतरलाय का? अरे गॅरंटी तर पाहिजे, तो कवा यायचा तोपर्यंत थांबायचं का? आणि मी याला कीर्तन करता मग काय त्याची समाधी घालायची तिथं. आणि असे लोक आहे एका दिवशी नदीवर मारतील एखाद्याला. एक तर कीर्तन करायला बऱ्याच जणांना साखर आहे, बीपी आहे, झटका येईन ते गेलो. तो गेला ना मग धावाच झाला, काही उपयोग. म्हणून इथून पुढे जरा लय कावळ्या अंधश्रद्धा आहे, काही नाही बाकी. याला उत्तर आहे का, महाराष्ट्रातलेच माणसं फक्त परमार्थी काही, नाहीतर बाकीच्या राज्यात कुठं परमार्थी. आम्ही गोव्यात गेलतो, काही नाही कळत त्यांना. आम्ही कीर्तनाला गोव्यात गेलो, ब्राह्मण सगळे. आणि साहेब तुम्ही कीर्तन ठेवलं म्हणजे वारकरी संप्रदायाचं संमेलन ठेवलं होतं गोव्याचं, त्यांना गोव्यात वारकरी संप्रदायाचं संमेलन ठेवलं. आता ते सगळे लोक तिथं, आता आमच्या आळंदीतून दहा बारा जण गेले आळंदीत, एक गाडी क्रोजर केली होती, ते गेलो आम्ही. आम्ही सगळं समुद्र पाहिलं, ते क्रोजरवाला आळंदीतले, मग त्याने येताना तिकून काय आणा, त्याने तिकून दारू आणली. अरे तू आळंदीतला नाही, मी म्हणलं, ते म्हणलं मग आळंदीतल्याला काय होत, तिकडे स्वस्त मिळते ना. अहो ही काय पाप आहे. आणि हे माणसं आळंदीत राहून असं वागतात, बाकीचं काय हिशोब आहे. यापेक्षा मागणं मागतो सगळ्यांना, आपण खेडेगावातले सोजवळ काम आहे, जसं ते गोकुळ तसं हे गोकुळ. हा मला काही जरी झालं तर आमचा कार्यक्रम आला आम्हाला पारच पाडायचा आहे, ही संकल्प आहे. देवाचं काम करत असताना नीतीनं आचरणानं करतात, ही त्याग एक प्रकारचा. विठाला विठाला विठाला. गवळणच गवळणीला सांगायला लागली, सगळ्या गवळणी एकत्रित आल्या. आणि यशोदेला पोरग झालं, याची याचा भात झाला. तसं यशोदेचा तो नव्हताच. आणि कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, म्हणजे त्याला बापाचा ठावच नाही. तो कोणी म्हणे नंदाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा. काय बाबा हे. बरं आता असा कृष्ण त्यांच्या घरी जन्माला आलं, अशा कृष्णाला मारायला दोन चार जण आले. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
म्हणून त्या कृष्णाचं चरित्र ऐकण्यापेक्षा आता आपल्या कृष्णाकडे आपण लक्ष देत जाऊ बरं का. हा, स्त्रियांना विनंती, ह्या गुरुवाराच्या पूजा आणि बीजा करण्यापेक्षा पैसे वाचवा आणि आपल्या पोराला शिक्षणासाठी पैसे खर्च करा. आपल्या घरातल्या परिस्थिती आपोआप बदलतील. हे काय चाललंय, ज्ञानोबाराच्या जिवंतपणे ज्ञानोबाराला कोणी झोळी शेण टाकलं आणि आता लोकांना लई कळवाळा, लोक समाधीवर तर होती त्या, काय उपयोग आहे हो? म्हणजे म्हाताऱ्याला जिवंतपणे भाकर नाही आणि म्हाताऱ्या मेलं का मग दहाव्याला बुंदी, म्हातारा फाटा पाहत फोटोतून अख्खे गाव बुंदी खात. मी बिगर भाकरीच मेलो, मला भाकर नाही माझ्या देखत बुंदी खात्या, म्हणून तर लोक दहाव्याला जीवती नाही, लोक म्हातारा उठाय. आई मला सांगा बरं, आपल्याकडे म्हातारीला नवं लुगडं कवा देत्या? मेल्यावर. तुमचा आदर्शच घ्या. आणि तिने नेसायचं कवा? ते साबणन बिबनन काय राडा. अहो आपल्याकडे प्रेताला सुद्धा घेऊन जाताना पाहिलं, आता एवढं ऊन पडलंय ना, कधी म्हाताऱ्याच्या खोलीत फॅन नाही, कधी म्हाताऱ्याला टीव्ही नाही, कधी कूलर नाही, कधी एसी नाही, आहे का? आणि म्हातारा मेलं का बाया पदरानं वारा घाली त्या मागून, म्हाताऱ्यानं उठून बसून म्हणाय पाहिजे पदर डोळ्यात चाललाय, बाई जागेवर मरण हो. हे काय प्रेम आहे का? हे पोरं सुद्धा क्वालिटी बाय. आता तुमच्याकडे खांदेकरी कसे नाही ते माहित नाही, म्हणजे खांदेकरी लई टपाटपा चालत ते मरेल माणसानं वरून बसून म्हणाय पाहिजे, अरे जर दमन चाला ना, जगायचंच नाही ते का. आता ही काल्याचे कीर्तन सांगू नये. चरित्र ते उच्चारावे,
ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे,
ते उच्चारावे.
केले देवे गोकुळी, केले गोकुळी. कृष्णाच्या जीवनामध्ये कृष्णानं केलेलं चरित्र उच्चारण केलं की त्याचं फळ प्रत्येक साधकाला मिळतं. म्हणून त्याचं आचरण किंवा त्याचं श्रवण केलं तरी ते फळ मिळतं. एक एक शीत जरी खाल्लं माणसाने काल्याचं तरी त्याचा फरक पडतो. आता ही जरी परंपरा असेल तरी याचं साधं उदाहरण आहे की कृष्णाला मारण्यासाठी त्या काळामध्ये मिटिंग झाली. म्हणजे एखाद्या लहान मुलाला मिटिंग घ्यायची काय गरज आहे मारायला?
कोणीतरी जा बाबा मारा. तिथं विडा उचलणारे बरेच होते. एका मांबळभट नावाच्या राक्षसानं, म्हणजे तसं तो राक्षसच, पण त्यानं भटाचं रूपांतर घेतलं. म्हणजे बघा, लहान मुलाला मारायला सुद्धा ब्राह्मणाचं रूप घेऊन एक राक्षस येतोय. ब्राह्मणाचं रूप का घेतलंय तर फक्त फसवायचंय. आजही साधे लोक ब्राह्मणाकडे जाऊन विचार करतात की बाबा माझ्या पोराचं नाव पहा. आणि असंच ही चमत्कार म्हणून नाही तर यशोदेनं असं विचारायला सुरुवात केली, कोण कुंडली चांगलं पाहत. पण हा ब्राह्मण तिथं जातोय आणि त्या ब्राह्मणाला विचारलं गेलं की माझ्या पोराचं भविष्य काय? ते म्हणले हे भविष्यात चोऱ्या करणार आहे. हे बोललं ते. ते म्हणे मग हे मागच्या जन्मीचं कोण होतं? ते म्हणले मागच्या जन्मी हे डुक्कर होतं. हे असं बोललं आणि ब्राह्मण बोलतोय तोपर्यंत यशोदेने विचारलं, सांगा या लेकराचं करू काय? ते म्हणले याला काय कर, पाच फूट खड्डा खांदन लेकरू तिचे टाक आणि दोन चार ट्रॅक्टर मुरून टाक. ते म्हणले मा पोराला मारायला आलं का काय मला कळना. हे म्हणले असं का करावं? म्हणले हे पोरग चांगलं नाही, एक तर बऱ्याच दिवसानं झालंय आणि ते पोरग चांगलं नाही असं म्हणायला ब्राह्मणाचं ब्राह्मणावर विश्वास होता त्या काळात, केलंय असतं. पण ते माझ्याकडे जेवायचं दोघी असल्यामुळं दोघीचा लय ताप झाला. हा गडी तिना चढायला गेला वर, आता वर लहान राहायची म्हणून त्याचं जीव तिकडं, ते वरती दोन पायऱ्या चढलं तर खालची धोतर धरलं, वरचीनं शेंडी धरली, शेंडीपेक्षा धोतर महत्वाचं. गडी असाच उभा राहिला. गावातले लोक आले, काय चाललंय? म्हणजे काय नाही, गुढी पाडवाय आज. घरातच गुढी उभा केली म्हणजे बाकीचं काय हिशेब आहे, कुठं जायची गरज नाही काय नाही. आता काय गुढ्या उभा करायची वेळही नाही काही नाही. तसं कृष्णाच्या काळामध्ये सगळ्या गोकुळात गुढ्या उभा राहिले बरं का. कारण गवळणी एकमेकीला म्हणायला लागले, काय झालं आज गुढ्या उभा केल्यात पाटलाच्या घरी? अहो म्हणजे पाटलाला पोरग झाले, म्हणजे पाटलाला पोरग झाले. अहो गवळणी एकमेकीला सांगायला लागले ना, त्याला एक गवळण आहे बघा, गवळण म्हणत गवळणी, गवळण म्हणत गवळणी, गवळण म्हणत गवळणी, गवळण सांगत गवळणी, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगत गवळणी, गवळण सांगत गवळणी. मला वाटलं हे नाही करायचे, अंगातच आलं.
मला लय ताप. आम्ही गेलो कीर्तनाला नागपूरला, त्या बाईच्याच अंगात आलं. बरं काल्याच्या कीर्तनात अंगात आल्यामुळं मला लय ताप झाला. म्हणलं का असं करायला? ते म्हणले त्यांच्या अंगात तुळजापूरची आई. एवढे एवढे लांब कसं काय आली? नाही का एसटीत आली का रेल्वेत बसली असं पहाट. नागपूर कुठं आणि तुळजापूर कुठं? नागपूर कुठं आणि तुळजापूर कुठं? एवढ्या लांब कुठं आई जात असती का? पण ते त्या स्त्रीला अंगात आल्याचा मोह निर्माण झाला आणि ते सगळ्या बायांना बाजूला साडून ते नाचायचे. पण तिच्या गळ्यामध्ये दोन तीन तोळ्याचं सोन्याचं मणी मंगळसूत्र होतं, पोत तुटली, मणी खाली पडले. मी सात आठ मणी उचलले. त्या बाईला वाटलं आता स्वांग करण्यात मजा नाही. बाईनं मण्याकडे पाहायचं आणि तिच्या नवऱ्याकडे पाहायचं, इथं एक मणी, आहा आहा. जरा बाई शांत झाली. म्हणलं काका मावशीला आवरा. ती काका तिच्याकडे पाहायचं, म्हणायचं आई काय चुकलं? मी म्हणलं आता आई ही झालीच का हवा? नवरा म्हणायचं आई काय चुकलं? आणि ती बाई म्हणायची लय चुकला रे बालका. मी म्हणलं या बाईचं वय वर्ष पस्तीस आहे, हिटवण झालं का वा? हे नवऱ्यालाच बालक म्हणणाऱ्या स्त्री आहेत आणि ते टेक्निकल आहे. म्हणून इथून पुढे कुणाच्या अंगात येणं, बाबा सांग का, हे अंगात बिंगात येणं हे असं काही नाही. आणि काय झालंय माहिती का, परंपरा झाली. आता तुम्हाला असं सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही अंधश्रद्धा भरपूर आहे, कितीतरी आहे. हे दहाव्याला आता एवढं ऊन पडत सकाळी सकाळी पहाट लोक म्हणत्या कावळा येईपर्यंत थांबा. आता कावळा कवा यायचं, कवर बाबानं बोंबलायचं. पण बाबा असं नुसतं पाहतं कावळ्याकडं, ती इतकं येडं झाडावून खाली उतरत पुन्हा वर जात, पुन्हा पंधरा मिनिटं वाढले. एक तर मला त्या दिवशी म्हणलं कावळा येते थांबा. मी म्हणलं एसटीतून उतरलाय का? अरे गॅरंटी तर पाहिजे, तो कवा यायचा तोपर्यंत थांबायचं का? आणि मी याला कीर्तन करता मग काय त्याची समाधी घालायची तिथं? आणि असे लोक आहे एका दिवशी नदीवर मारतील एखाद्याला. एक तर कीर्तन करायला बऱ्याच जणांना साखर आहे, बीपी आहे, झटका येईन ते गेलो. तो गेला ना मग धावाच झाला, काही उपयोग. म्हणून इथून पुढे जरा लय कावळ्या अंधश्रद्धा आहे, काही नाही बाकी. याला उत्तर आहे का, महाराष्ट्रातलेच माणसं फक्त परमार्थी काही, नाहीतर बाकीच्या राज्यात कुठं परमार्थी. आम्ही गोव्यात गेलतो, काही नाही कळत त्यांना. आम्ही कीर्तनाला गोव्यात गेलो, ब्राह्मण सगळे. आणि साहेब तुम्ही कीर्तन ठेवलं म्हणजे वारकरी संप्रदायाचं संमेलन ठेवलं होतं गोव्याचं, त्यांना गोव्यात वारकरी संप्रदायाचं संमेलन ठेवलं. आता ते सगळे लोक तिथं, आता आमच्या आळंदीतून दहा बारा जण गेले. आळंदीत एक गाडी क्रोजर केली होती, ते गेलो आम्ही. आम्ही सगळं समुद्र पाहिलं, ते क्रोजरवाला आळंदीतले. मग त्यांनी येताना तिकून काय आणा, त्याने तिकून दारू आणली.
अरे तू आळंदीतला नाही मी म्हणलं. ते म्हणलं मग आळंदीतल्याला काय होत, तिकडे स्वस्त मिळते ना. अहो ही काय पाप आहे. आणि हे माणसं आळंदीत राहून असं वागतात, बाकीचं काय हिशोब आहे. यापेक्षा मागणं मागतो सगळ्यांना. आपण खेडेगावातले सोजवळ काम आहे, जसं ते गोकुळ तसं हे गोकुळ. हा मला काही जरी झालं तर आमचा कार्यक्रम आला आम्हाला पारच पाडायचा आहे, ही संकल्प आहे. देवाचं काम करत असताना नीतीनं आचरणानं करतात, ही त्याग एक प्रकारचा. विठाला विठाला विठाला. गवळणच गवळणीला सांगायला लागली, सगळ्या गवळणी एकत्रित आल्या. यशोदेला पोरग झालं, याची याचा भात झाला. तसं यशोदेचा तो नव्हताच. आणि कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, म्हणजे त्याला बापाचा ठावच नाही. तो कोणी म्हणे नंदाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा. काय बाबा हे. बरं आता असा कृष्ण त्यांच्या घरी जन्माला आलं, अशा कृष्णाला मारायला दोन चार जण आले. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणून त्या कृष्णाचं चरित्र ऐकण्यापेक्षा आता आपल्या कृष्णाकडे आपण लक्ष देत जाऊ, बरं का. हा, स्त्रियांना विनंती, ह्या गुरुवाराच्या पूजा आणि बीजा करण्यापेक्षा पैसे वाचवा आणि आपल्या पोराला शिक्षणासाठी पैसे खर्च करा. आपल्या घरातल्या परिस्थिती आपोआप बदलतील. हे काय चाललंय, ज्ञानोबाराच्या जिवंतपणे ज्ञानोबाराला कोणी झोळी शेण टाकलं आणि आता लोकांना लई कळवाळा, लोक समाधीवर तर होती त्या, काय उपयोग आहे हो? म्हणजे म्हाताऱ्याला जिवंतपणे भाकर नाही आणि म्हाताऱ्या मेलं का मग दहाव्याला बुंदी. म्हातारा फाटा पाहत फोटोतून अख्खं गाव बुंदी खात. मी बिगर भाकरीच मेलो, मला भाकर नाही, माझ्या देखत बुंदी खात्या. म्हणून तर लोक दहाव्याला जीवती नाही, लोक म्हातारा उठाय. आई मला सांगा बरं, आपल्याकडे म्हातारीला नवं लुगडं कवा देत्या? मेल्यावर. तुमचा आदर्शच घ्या. आणि तिने नेसायचं कवा? ते साबणन बिबनन काय राडा. अहो आपल्याकडे प्रेताला सुद्धा घेऊन जाताना पाहिलं, आता एवढं ऊन पडलंय ना, कधी म्हाताऱ्याच्या खोलीत फॅन नाही, कधी म्हाताऱ्याला टीव्ही नाही, कधी कूलर नाही, कधी एसी नाही, आहे का? आणि म्हातारा मेलं का बाया पदरानं वारा घाली त्या मागून. म्हाताऱ्यानं उठून बसून म्हणाय पाहिजे पदर डोळ्यात चाललाय, बाई जागेवर मरण हो. हे काय प्रेम आहे का? हे पोरं सुद्धा क्वालिटी बाय. आता तुमच्याकडे खांदेकरी कसे नाही ते माहित नाही, म्हणजे खांदेकरी लई टपाटपा चालत ते मरेल माणसानं वरून बसून म्हणाय पाहिजे, अरे जर दमन चाला ना, जगायचंच नाही ते का. आता ही काल्याचे कीर्तन सांगू नये. चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे.
गेले देवे गोकुळी, देवे गोकुळी, कृष्णाच्या जीवनामध्ये कृष्णानं केलेलं चरित्र उच्चारण केलं की त्याचं फळ प्रत्येक साधकाला मिळतं. म्हणून त्याचं आचरण किंवा त्याचं श्रवण केलं तरी ते फळ मिळतं. एक एक शीत जरी खाल्लं माणसाने काल्याचं तरी त्याचा फरक पडतो. आता ही जरी परंपरा असेल तरी याचं साधं उदाहरण आहे की कृष्णाला मारण्यासाठी त्या काळामध्ये मिटिंग झाली. म्हणजे एखाद्या लहान मुलाला मिटिंग घ्यायची काय गरज आहे मारायला, कोणीतरी जा बाबा मारा. तिथं विडा उचलणारे बरेच होते. एका मांबळभट नावाच्या राक्षसानं, म्हणजे तसं तो राक्षसच, पण त्यानं भटाचं रूपांतर घेतलं. म्हणजे बघा, लहान मुलाला मारायला सुद्धा ब्राह्मणाचं रूप घेऊन एक राक्षस येतोय. ब्राह्मणाचं रूप का घेतलंय तर फक्त फसवायचंय. आजही साधे लोक ब्राह्मणाकडे जाऊन विचार करतात की बाबा माझ्या पोराचं नाव पहा. आणि असंच ही चमत्कार म्हणून नाही तर यशोदेनं असं विचारायला सुरुवात केली, कोण कुंडली चांगलं पाहत. पण हा ब्राह्मण तिथं जातोय आणि त्या ब्राह्मणाला विचारलं गेलं की माझ्या पोराचं भविष्य काय? ते म्हणले हे भविष्यात चोऱ्या करणार आहे. हे बोललं ते. ते म्हणे मग हे मागच्या जन्मीचं कोण होतं? ते म्हणले मागच्या जन्मी हे डुक्कर होत. हे असं बोललं आणि ब्राह्मण बोलतोय तोपर्यंत यशोदेने विचारलं, सांगा या लेकराचं करू काय? ते म्हणले याला काय कर, पाच फूट खड्डा खांदन लेकरू तिचे टाक आणि दोन चार ट्रॅक्टर मुरून टाक. ते म्हणले मा पोराला मारायला आलं का काय मला कळना. हे म्हणले असं का करावं? म्हणले हे पोरग चांगलं नाही, एक तर बऱ्याच दिवसानं झालंय आणि ते पोरग चांगलं नाही असं म्हणायला ब्राह्मणाचं ब्राह्मणावर विश्वास होता त्या काळात, केलंय असतं पण ते.